नमस्कार मित्रांनो, Digital JK academy आपल्या यूट्यूब चॅनल तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, अंगणवाडी मुख्यसेविका पर्यवेक्षिका म्हणजे सुपरवायझर या पदासाठी 102 पदाची जाहिरात प्रकाशित झाली. तर त्या पदासंदर्भात आपण जो टेक्निकलचा भाग आहे, जे की तुम्हाला 80 गुण दिला जाणार आहे, जो की त्याला आपण एकात्मिक बाल विकास सेवा योजना, त्यानंतर कायदे, त्यानंतर पोषण अभियान, त्यानंतर संगणक याविषयी आपण महत्त्वपूर्ण लेक्चर सिरीज पाहत आहोत. या लेक्चर सिरीजमधलं हे आपलं 7वं लेक्चर असेल. यापूर्वी आपण एकूण 6 लेक्चर अपलोड केलेत. ते सर्व 6 लेक्चर तुम्ही अंगणवाडी मुख्यसेविका या प्लेलिस्टमध्ये जाऊन चेक करू शकता. आय बटनला तुम्हाला लिंकसुद्धा दिले. महत्त्वपूर्ण लेक्चर आहेत, प्रत्येक लेक्चर हे महत्त्वपूर्ण असणार आहे. परीक्षेमध्ये 100% तुम्हाला या लेक्चरच्या माध्यमातून फायदा होणार आहे, त्यामुळे तुम्ही संपूर्ण लेक्चर पहा. काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. या 7व्या लेक्चरच्या माध्यमातून आपण पाहत आहोत 86वी घटना दुरुस्ती. आता तुमचा जो अभ्यासक्रम आहे, जो तुम्हाला अभ्यासक्रम त्यांनी दिलेला आहे, तर त्या अभ्यासक्रमामध्ये जे तुम्हाला 80 गुण येणार आहेत, म्हणजे 40 प्रश्न जे तुमचे असतील, तर त्या 40 प्रश्नामधील कायदे हे सुद्धा एक तुम्हाला भाग आहे, जे की आपण आतापर्यंत 6 लेक्चरच्या माध्यमातून अभ्यासलेले आहेत. आता त्यामध्ये सर्वात महत्त्वाचा एक कायदा आहे किंवा जी घटना दुरुस्ती आहे ते तुमच्यासाठी महत्त्वपूर्ण आहे, ती म्हणजे 86वी घटना दुरुस्ती. आता 86वी घटना दुरुस्ती तुमच्यासाठी का महत्त्वपूर्ण आहे? कारण का की अंगणवाडी मुख्यसेविका हे जे पद आहे, तर हे पद तुम्हाला बालकासोबत त्या ठिकाणी काम करणं गरजेचं आहे आणि बालकाच्या विकासासंदर्भात हे महत्त्वपूर्ण तुम्हाला काम करणं गरजेचं आहे. आणि तुमच्या अंडरमध्ये एका तालुक्यामध्ये असतील किंवा एका गटामध्ये असतील, तुम्हाला तुमच्या अंडरमध्ये एकूण 25 अंगणवाड्या असतील, तर त्या 25 अंगणवाड्याचे जे काही सेविका असतील, मदतनीस असतील, त्यांच्यावर तुम्हाला नियंत्रण ठेवायचं आहे. जे की अंगणवाडी स्वरूपामध्ये जे काही महत्त्वपूर्ण योजना राबवल्या जातात, जसं की बालकाचे सॅम मॅमचं प्रमाण असेल किंवा कुपोषित बालका असतील, या संदर्भात जे काही महत्त्वपूर्ण आणि बालकांच्या अक्षर ओळख करण्यासंदर्भात जे काही महत्त्वपूर्ण काम असेल ते तुम्हाला त्या ठिकाणी 25 अंगणवाड्याचा रिपोर्ट तुम्हाला देणं गरजेचं असतं. त्यामुळं 86वी घटना दुरुस्ती तुमच्यासाठी एक महत्त्वपूर्ण आहे, अभ्यासक्रमासुद्धा दिलेली आहे. त्यामुळं या अभ्यासक्रमाच्या दृष्टिकोनातून कशा प्रकारचे प्रश्न तुम्हाला विचारले जाऊ शकतात आणि तुम्हाला यावर जर प्रश्न विचारला 86वी घटना दुरुस्तीवर 1 ते 2 प्रश्न विचारले जाऊ शकतात. आपण 20 ते 25 मिनिटाच्या लेक्चरमध्ये हे संपूर्ण 86वी घटना दुरुस्ती लेक्चर आपण कव्हर करणार आहेत. त्यामुळे शेवटपर्यंत लेक्चर पहा. काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. जर काही प्रश्न असतील तर 99 21 273 558 या नंबरला व्हॉट्सअप मेसेज करू शकता किंवा कॉल करू शकता. शक्यतो व्हॉट्सअप मेसेज करा, जर आवश्यक असेल, जर जास्तच एमर्जन्सी असेल तर कॉलसुद्धा तुम्ही करू शकता. तर या ठिकाणी पहा, पहिला प्रश्न या ठिकाणी आपण डिस्कस करूया. 86वी घटना दुरुस्ती कोणत्या वर्षी लागू झाली? 86वी घटना दुरुस्ती कोणत्या वर्षी लागू झाली? तर याचं डायरेक्टली मी तुम्हाला उत्तर सांगतो की 86वी घटना दुरुस्ती बी नंबरचा पर्याय बरोबर आहे, म्हणजे 2002ला 86वी घटना दुरुस्ती या ठिकाणी लागू करण्यात आली. आता 86वी घटना दुरुस्ती नेमकी काय आहे या संदर्भात आपण डिटेल्समध्ये समजून घ्या, जेणेकरून तुम्हाला 86 घटना दुरुस्तीवरचा एकही प्रश्न त्या ठिकाणी राहणार नाही. तर 86 घटना दुरुस्ती 2002ला लागू झाली, म्हणजे या ठिकाणी लागू झालेली आहे. तर डिसेंबर 2002मध्ये झालेल्या घटना दुरुस्तीने शिक्षणाला मूलभूत अधिकाराचा दर्जा देण्यात आला. म्हणजे केव्हा, तर शिक्षणाला या ठिकाणी मूलभूत अधिकाराचा दर्जा देण्यात आला. आता या ठिकाणी प्रश्न असा पण होऊ शकतो की हा 2002चा कायदा आहे, म्हणजे परीक्षेमध्ये जर तुम्हाला जर 2002चा कायदा कोणता असा विचारलं तर 86वी घटना दुरुस्ती असेल. या ठिकाणी तुम्ही लागू असं समजू नका. तर 86वी घटना दुरुस्ती कोणत्या वर्षी किंवा कोणत्या वर्षाचा हा कायदा आहे, तर 2002चा कायदा आहे, डिसेंबर 2002चा हा कायदा आहे. आता यामध्ये पहा, भाग 3मध्ये संविधानातील जे काही भाग 3 आहे तर त्या भाग 3मध्ये कलम 21 कलम 21 जे आहे तर त्याला उपकलम 1 जोडण्यात आलं, उपकलम अ जोडण्यात आलं, 21 ए त्याला असं आपण म्हणू किंवा अ असं म्हणू, कलम उपकलम ए अ जोडण्यात आलं आणि त्यामध्ये ती दुरुस्ती करण्यात आली. आणि 1976मध्ये जी काही 42वी घटना दुरुस्ती झाली होती तर तो 42व्या घटना दुरुस्तीने शिक्षण हा विषय समवर्ती सूचीमध्ये टाकला होता. हे सर्व महत्त्वपूर्ण पॉईंट आहेत. 86वी घटना दुरुस्ती केव्हा करण्यात आली किंवा या ठिकाणी केव्हा करण्यात आली तर 2002ला करण्यात आली. आणि सर्वात महत्त्वाचं, हा कायदा केव्हा लागू झाला ते आपण पाहणार आहोत. तर डिसेंबर 2002मध्ये 86 घटना दुरुस्ती करण्यात आली आणि शिक्षणाला मूलभूत अधिकार आहे अशा प्रकारची त्या ठिकाणी दर्जा देण्यात आला. त्यामध्ये भाग 3मध्ये 21 कलममध्ये उपकलम 21 अ जोडण्यात आलं. हे पॉईंट लक्षात ठेवा, पाठच करा. 21 उपकलममध्ये 21मध्ये उपकलम ए किंवा अ जोडण्यात आलं आणि 1976ला 42वी घटना दुरुस्तीने शिक्षण हा विषय पूर्वी राज्यसूचीमध्ये हा विषय होता, म्हणजे राज्यसूची, त्यानंतर केंद्रसूची, त्यानंतर समवर्ती सूची, असं जी काही कामाची जी काही यादी असते समवर्ती सूची, राज्यसूची आणि केंद्रसूची, तर यापैकी 1976च्या पूर्वी शिक्षण हा विषय राज्यसूचीमध्ये विषय होता. त्यानंतर 1976ला 42वी घटना दुरुस्ती करून हा विषय कायमध्ये टाकला, समवर्ती सूचीमध्ये टाकला. अशा प्रकारे 86वी घटना दुरुस्ती 2002ला या ठिकाणी करण्यात आली. 86वी घटना दुरुस्ती म्हणजे 2002ला सुद्धा करण्यात आली. तुम्हाला कशाही प्रकारचा प्रश्न फिरून विचारला जाऊ शकतो, त्यामुळे तुम्हाला हे लक्षात असणं गरजेचं आहे. जर तुम्ही अजूनपर्यंत अंगणवाडी मुख्यसेविका पर्यवेक्षिका या संदर्भाची जर तांत्रिक डायरीचं विजयपथ पब्लिकेशन जर पुस्तक घेतलं नसेल तर तुम्ही पुस्तक बाय करू शकता. या पुस्तकाच्या माध्यमातून तुम्हाला एकात्मिक सेवा योजना व कायदे, पोषण अभियान आणि संगणक म्हणजेच तुमची 80 प्रश्नाची परफेक्ट तयारी या पुस्तकाच्या माध्यमातून होणार आहे. आपल्या लेक्चर सिरीजच्या माध्यमातूनच होईल, पण तुम्हाला थेरीचा अभ्यास करण्यासाठी हे महत्त्वपूर्ण पुस्तक असणार आहे, त्यामुळे तुम्ही पुस्तक बाय करू शकता. विजयपथ पब्लिकेशनचं पुस्तक आहे. हे जर पुस्तक तुम्हाला बाय करायचं असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला लिंक दिली आहे, त्यावर तुम्ही क्लिक करून डायरेक्टली ऑनलाईनसुद्धा बुक परचेस करू शकता किंवा महाराष्ट्रातील कोणत्याही बुक स्टॉलवर जाऊन तुम्ही या ठिकाणी हे पुस्तक परचेस करू शकता. त्यानंतर दुसरा प्रश्न या ठिकाणी पहा, 86 घटना दुरुस्तीने भारतीय संविधानाच्या कोणत्या भागामध्ये बदल केलेला आहे? हा एक महत्त्वपूर्ण प्रश्न आहे, IMP प्रश्न आहे. भारतीय संविधानाच्या कोणकोणत्या भागामध्ये बदल करण्यात आला? मी तुम्हाला यापूर्वी पहिला प्रश्न डिस्कस करताना सांगितले की कलम 21 मधलं कलम 21 अ हे उपकलम त्याला जोडण्यात आलं, हे आपण पाहिलं. आता इतर कोणकोणत्या भागामध्ये या ठिकाणी बदल करण्यात आला तर याचा या ठिकाणी प्रश्न पहा. पर्याय आहेत मूलभूत अधिकार, मूलभूत कर्तव्य, त्यानंतर राज्याची मार्गदर्शक धोरणाची तत्वे या आणि वरील सर्व. तर याचं योग्य उत्तर असेल वरील सर्व. म्हणजे भारतीय संविधानामध्ये कलम 86 या घटना दुरुस्तीने मूलभूत अधिकारामध्ये बदल करण्यात आला, त्यानंतर मूलभूत कर्तव्यामध्ये सुद्धा बदल करण्यात आला, राज्य धोरणाची मार्गदर्शक तत्वे यामध्ये सुद्धा बदल करण्यात आला. म्हणजे शिक्षण हा मूलभूत अधिकार सुद्धा आहे आणि नागरिकांचं कर्तव्य आहे की आपल्या बालकांना मूलभूत शिक्षण मिळालं पाहिजे. स्वतःच्या पालकांचं किंवा नागरिकाचं सुद्धा कर्तव्य आहे, त्यामुळे कर्तव्यामध्ये सुद्धा बदल करण्यात आला. त्यानंतर राज्य धोरणाची मार्गदर्शक तत्वे असतात, जे काही मार्गदर्शक तत्वे त्या तत्वानुसार राज्यघटनेच्या मार्गदर्शक तत्वेनुसार राजकारण्यांना आपला राज्य चालवावं लागतं, यामध्ये सुद्धा मार्गदर्शक तत्वामध्ये सुद्धा बदल करण्यात आला. आता नेमका बदल कशा प्रकारे करण्यात आला ते आपण सविस्तरपणे समजून घेऊ. तर या घटना दुरुस्तीने भारतीय संविधानातील जो भाग 3 आहे त्या भाग 3 मध्ये महत्त्वपूर्ण बदल करण्यात आले. त्यामध्ये कलम 21 हे मूलभूत अधिकारामध्ये या ठिकाणी बदल करण्यात आला. त्यानंतर मूलभूत कर्तव्य कलम 51 अ हे सर्व पॉईंट तुम्ही लक्षात ठेवा. हे जे काही महत्त्वपूर्ण कलम आहेत हे तुम्हाला पाठ असणं गरजेचं आहे. यामध्ये पहा, कलम ए मूलभूत अधिकार, मूलभूत कर्तव्य 51 अ, त्यानंतर राज्य धोरणाची मार्गदर्शक तत्वे कलम 45 यामध्ये सुद्धा बदल करण्यात आला. आता कलम 41 अ मध्ये नेमका काय बदल केला, महत्त्वपूर्ण पॉईंट आहे, त्यामुळे समजून घ्या. कलम 21 अ मध्ये 6 ते 14 वर्ष वयोगटातील सर्व मुला-मुलींना मोफत व सक्तीचे शिक्षण पुरवेल असा हा या ठिकाणी मूलभूत अधिकार, म्हणजे या ठिकाणी प्रत्येक बालकाचा या ठिकाणी एक मूलभूत हक्क असेल की त्याला 6 ते 14 वर्ष वयोगटात होईपर्यंत त्याला शिक्षणाचा अधिकार किंवा शिक्षण त्याला मिळालं पाहिजेच, असा हा अधिकार तो बालकाचा असेल, अशा प्रकारची तरतूद या ठिकाणी भारतीय राज्यघटनेच्या कलम 21 अ मध्ये या ठिकाणी उपकलम टाकून त्यामध्ये बदल करण्यात आला. त्यानंतर कलम 45 काय सांगते, की 6 वर्षापर्यंतचे सर्व मुलांसाठी शिक्षण प्राथमिक बाल्य संगोपन करेल. म्हणजे अंगणवाडी मुख्यसेविका किंवा अंगणवाडी संदर्भात एक महत्त्वपूर्ण कलम आहे. कलम 45 काय सांगते की 6 वर्षापर्यंत जे 6 वर्षापर्यंतचे बालकं आहेत तर त्या 6 वर्षाच्या बालकांना या ठिकाणी प्राथमिक बाल्य संगोपन करण्यासंदर्भातचं या ठिकाणी कर्तव्य असेल, अशा प्रकारची या ठिकाणी राज्य धोरणाचं जे काही मूलभूत मार्गदर्शक तत्त्वे आहेत तर ते मार्गदर्शक तत्त्वे या ठिकाणी यामध्ये दिलेले आहे. त्यानंतर कलम 51 अ मध्ये सांगते की मूलभूत कर्तव्य आहेत. आता यापूर्वी म्हणजे 86वी घटना दुरुस्ती होण्यापूर्वी भारतीय संविधानामध्ये एकूण फक्त 10 मूलभूत कर्तव्य होते. त्यानंतर 86वी घटना दुरुस्तीच्या नंतर या ठिकाणी एक मूलभूत कर्तव्य यामध्ये ॲड करण्यात आलं, 11वे मूलभूत कर्तव्य ॲड करण्यात आलं, ते म्हणजे 6 ते 14 वर्ष वयोगटातील बालकांना शिक्षण देणे हे नागरिकाचं कर्तव्य आहे. म्हणजे प्रत्येक पालकांचं कर्तव्य आहे की आपला मुलगा 6 ते 14 वर्षापर्यंत त्या ठिकाणी शिक्षण घेतला पाहिजे. जरी शासनाचा किंवा त्या बालकाचा हक्क जरी असेल, मूलभूत हक्क जरी असेल, तर ते पालकाचं सुद्धा कर्तव्य कलम 51 अ च्या अंतर्गत बनते. त्यानंतर कलम 45च्या नुसार या ठिकाणी राज्य धोरणाची मार्गदर्शक तत्वामध्ये सांगितले आहे की 6 वर्षापर्यंतच्या बालकांना संगोपन करणं गरजेचं आहे. अशा प्रकारचे 3 महत्त्वपूर्ण बदल या ठिकाणी तुम्हाला लक्षात असणं गरजेचं आहे. आणि 86वी घटनादुरुस्ती यासाठीच तुमच्यासाठी म्हणजे तुमच्या परीक्षेच्या दृष्टिकोनातून एक महत्त्वपूर्ण घटनादुरुस्ती या ठिकाणी होते. त्यानंतर प्रश्न तिसरा, 86वी घटनादुरुस्तीने मूलभूत हक्कामध्ये कोणता कलम समाविष्ट केला किंवा कोणते कलम समाविष्ट केलेत? कलम 21, कलम 21A, कलम 24, कलम 28. तर याचं योग्य उत्तर असेल मित्रांनो बी नंबरचं कलम 21A यामध्ये या ठिकाणी समाविष्ट करण्यात आला. आपण पाहिलेलंच आहे की बालकांचे मोफत व सक्तीचे शिक्षण देण्याचा अधिकार या ठिकाणी असणार आहे. आता या कायद्याला किंवा या अधिनियमाला किंवा या घटनादुरुस्तीला संसदेची मान्यता केव्हा देण्यात आली? तर 4 ऑगस्ट 2009ला संसदेची या ठिकाणी मान्यता देण्यात आली. यालाच right to education act RTE असं आपण मला म्हणतो. राईट टू एज्युकेशन ॲक्ट 2009चा हा कायदा आहे, हे सुद्धा तुम्हाला लक्षात असणं गरजेचं आहे. त्यानंतर चौथा प्रश्न, कलम 21A हा काय अधिकार प्रदान करते? कलम 21A हा शिक्षणाचा अधिकार प्रदान करते. अशा प्रकारचे सुद्धा तुम्हाला परीक्षेमध्ये प्रश्न विचारले जाऊ शकतात. आता हा कायदा केव्हा लागू झाला? मी तुम्हाला पहिला प्रश्नावर डिस्कस करताना सांगितलं होतं की 2009ला लागू, 2002ला लागू झाला, पण प्रत्यक्षात तो 2002चा कायदा आहे. हे तर तुम्ही एक त्या ठिकाणी दुरुस्ती करून घ्या आणि तशा प्रकारचा त्या ठिकाणी परीक्षेमध्ये तुमचा प्रश्न न चुकता त्या ठिकाणी तुम्हाला उत्तर देणं गरजेचं आहे. म्हणजे 86 घटना दुरुस्ती ही 2002ची आहे, पण हा कायदा प्रत्यक्षात लागू केव्हा झाला तर 1 एप्रिल 2010ला हा कायदा लागू झाला. जर तुम्हाला परीक्षेमध्ये प्रश्न विचारला की 86 घटनादुरुस्ती काय केव्हा करण्यात आली तर 2002ला किंवा 2002ला शिक्षणासंदर्भातची महत्त्वपूर्ण घटनादुरुस्ती खालीलपैकी कोणती करण्यात आली तर 86वी घटनादुरुस्ती करण्यात आली. त्यानंतर 86वी घटनादुरुस्ती 2002चा हा कायदा प्रत्यक्षात केव्हा लागू करण्यात आला तर त्याचं योग्य उत्तर असेल 1 एप्रिल 2010. हे तुम्हाला लक्षात असणं गरजेचं आहे. आणि याची अधिसूचना कधी करण्यात आली तर 16 फेब्रुवारी 2010ला अधिसूचना काढण्यात आली आणि यामध्ये अपवाद आहे की जम्मू आणि काश्मीर या राज्याचा या ठिकाणी अपवाद असेल. त्यानंतर पाचवा प्रश्न पहा, 86 घटनादुरुस्तीने कोणत्या वयोगटातील मुलांना मोफत व सक्तीचे शिक्षण देण्याचा अधिकार दिलेला आहे? यामध्ये पहा काय विचारले प्रश्न तर 86 घटनादुरुस्तीने कोणत्या वयोगटातील मुलांना मोफत व शिक्षणाचा अधिकार दिलेला आहे. अधिकार या ठिकाणी प्रश्न विचारला आहे. जर तुम्हाला परीक्षेमध्ये जर कर्तव्य जर विचारलं असतं तर ते काय उत्तर आलं असतं. त्यानंतर जर राज्याची मार्गदर्शक तत्वामध्ये जर प्रश्न विचारला असतं तर त्याचं उत्तर काय आलं असतं हे सुद्धा तुम्हाला समजून घेणं गरजेचं आहे. मी तुम्हाला दुसरा प्रश्न त्या ठिकाणी डिस्कस करताना सांगितलं की कर्तव्य हे जे आहे तर 6 वर्षापर्यंत बालकांचा संगोपन करण्यासंदर्भातचं राज्याचं कर्तव्य आहे आणि या राज्याचे मूलभूत तत्वे आहे आणि जे कर्तव्य आहे ते 6 ते 14 वर्षापर्यंतच्या वयोगटातील मुलांना शिक्षण मिळालं पाहिजे हे नागरिकांचं कर्तव्य आहे. आणि अधिकारसुद्धा काय आहे तर ते 6 ते 14 वर्ष वयोगटातील मुलांना मोफत व सक्तीचं शिक्षण देणं हे या ठिकाणी अधिकारसुद्धा आहे, हे सुद्धा तुम्हाला लक्षात असणं गरजेचं आहे. आणि या कायद्यानुसार किंवा 86 घटना दुरुस्तीच्या कायद्यानुसार शिक्षणाचा अधिकार मिळाल्यामुळे शाळाबाह्य मुलाचे प्रमाण कमी झाले आणि अशा प्रकारची एक गुणवत्ता वाढवण्यासाठी आणि 100% बालकांचं मोफत शिक्षण होण्यासंदर्भाची एक महत्त्वपूर्ण योजना शासनाने या ठिकाणी लागू केली. सर्व या कायद्याच्या अंतर्गत किंवा या दुरुस्तीच्या अंतर्गत सर्व खाजगी शाळेमध्ये आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकासाठी 25% जागा या ठिकाणी आता राखीव ठेवल्या आहेत, ही सुद्धा तरतूद तुम्हाला लक्षात असणं गरजेचं आहे. त्यानंतर प्रश्न 86, प्रश्न 6वा आहे, 86वी घटना दुरुस्तीच्या अनुषंगाने कोणते नवीन मूलभूत कर्तव्य समावेश करण्यात आले? आपण यापूर्वी डिस्कस केले. प्रश्न तुम्हाला परीक्षेमध्ये कशा प्रकारचे विचारले जाऊ शकतात त्यासाठी हा प्रश्न क्रिएट केला. पर्यावरण संरक्षण नाही, बालकांना शिक्षण मिळवून देणे या ठिकाणी कर्तव्य विचारले, त्यानंतर कर भरणे नाही, त्यानंतर राष्ट्रीय ध्वजाचा सन्मान करणे नाही. तर या ठिकाणी पहा 86व्या घटनादुरुस्तीनुसार बालकासंदर्भात जे काही मूलभूत कर्तव्य आहे ते म्हणजे बालकांना शिक्षण मिळवून देणे हे प्रत्येक नागरिकाचं कर्तव्य आहे, यामध्ये या ठिकाणी ॲड करणे. पालक व या ठिकाणी संरक्षणासाठी कर्तव्य ठरले गेलेले आहे, ज्यामुळे शिक्षणाचे एक महत्त्व प्रत्येक घरापर्यंत पोहोचले पाहिजे. आता या घटनादुरुस्तीनुसार दोन महत्त्वपूर्ण अजून बदल केलेत, ते ॲडिशनल तुमच्यासाठी महत्त्वपूर्ण आहेत. ते म्हणजे या घटनादुरुस्तीनुसार प्राथमिक शाळा आहे 1 किलोमीटरच्या आतमध्ये असणं गरजेचं आहे. त्यानंतर उच्च प्राथमिक शाळा आहे 3 किलोमीटरच्या अंतरामध्ये असणं गरजेचं आहे, जेणेकरून बालकांना शिक्षणासाठी येण्या जाण्यासाठी या ठिकाणी सोय होणं गरजेचं आहे. त्यानंतर सातवा प्रश्न पहा, 86वी घटना दुरुस्तीचा मुख्य उद्देश काय आहे? तर मुख्य उद्देश म्हणजे कोणता? तर मोफत व शिक्षणाचा अधिकार देणे हे 86वी घटनेचा या ठिकाणी महत्त्वपूर्ण उद्देश आहे. म्हणजे सर्वांना, सर्व बालकांना म्हणजे 6 ते 14 वर्षाच्या वयोगटातील सर्व बालकांना मोफत व सक्तीचे शिक्षण देणे या ठिकाणी या उद्देश या ठिकाणी 86व्या घटना दुरुस्तीचा असणार आहे. हा शिक्षणाचा हक्क सर्वसमावेशक विकासासाठी महत्त्वाचा आधार असल्याने ही दुरुस्ती करण्यात आली. आणि दुसरे एक सर्वात महत्त्वाचे 2 पॉईंट अजून यामध्ये तुम्ही ॲड करा. पहिली ते पाचवीपर्यंतचे शिक्षक विद्यार्थी प्रमाण 1:3 असणं गरजेचं आहे. 1:30 म्हणजेच या कायद्यानुसारच म्हणजे 30 विद्यार्थ्यामागे एक शिक्षक असणं गरजेचं आहे, अशा प्रकारची तरतूद 86वी घटना दुरुस्तीमध्ये करण्यात आली. म्हणजे पहिली ते पाचवीच्या शिक्षकासाठी आणि पण सहावी ते आठवीच्या शिक्षकासाठी जर 35 विद्यार्थी असतील तर त्या ठिकाणी एक शिक्षक असणं गरजेचं आहे, अशा प्रकारची तरतूद या ठिकाणी करण्यात आली, जेणेकरून बालकांना सुद्धा चांगल्या प्रकारे शिक्षण त्या ठिकाणी दिलं जावं यासाठी यामध्ये ही तरतूद करण्यात आली. त्यानंतर आठवा प्रश्न, 86वी घटना दुरुस्तीने कोणत्या मूलभूत कर्तव्याची भर पडली? तर यामध्ये पहा, 6 ते 14 वयोगटातील मुलांना शिक्षण मिळवून देण्याची जबाबदारी ही प्रत्येक नागरिकाची असेल किंवा पालकाची असेल, अशा प्रकारचा या ठिकाणी परीक्षेमध्ये तुम्हाला प्रश्न विचारला जाऊ शकतो. हे तुमचे वयोगट आहे, तो वयोगट तुम्हाला लक्षात असणं गरजेचं आहे. बऱ्याच वेळेस परीक्षेमध्ये 6 ते 15 वर्ष वयोगट विचारलं जातं किंवा 5 ते 14 वर्ष वयोगट विचारला जाऊ शकतो, त्यामुळे तुम्हाला हे वयोगट लक्षात असणं गरजेचं आहे. म्हणजेच मूलभूत अधिकार कोणत्या वयोगटामध्ये आहे, त्यानंतर राज्य धोरणाची मार्गदर्शक तत्त्वे कोणत्या वयोगटापर्यंत आहेत, 6 वर्षापर्यंतच आहे. त्यानंतर मूलभूत कर्तव्य कोणत्या वयोगटापर्यंत आहेत, 6 ते 14 वर्ष वयोगटापर्यंत आहेत, 6 ते 14 आणि 6 अशा प्रकारे हे वयोगट तुम्हाला लक्षात असणं गरजेचं आहे. मुलांच्या शिक्षणाची जबाबदारी केवळ सरकारची नाही तर ती पालकांची सुद्धा आहे, यासाठी यामध्ये हे मूलभूत कर्तव्य 86 घटना दुरुस्तीमध्ये त्या ठिकाणी अधोरेखित केलेलं आहे. त्या ठिकाणी पहा नवा प्रश्न, 86वी घटना दुरुस्ती अंतर्गत कोणता कायदा करण्यात आला? आता 86व्या घटना दुरुस्ती करण्यात आली, मूलभूत अधिकार असेल, राज्य धोरणाचे मार्गदर्शक तत्त्वे असतील, त्यानंतर कर्तव्य असतील, यामध्ये बदल केला. पण या 86 घटना दुरुस्तीच्या अनुषंगाने एक कायदा करण्यात आला, तर त्याच कायद्याला आपण काय म्हणतो, RTE म्हणजे राईट टू एज्युकेशन ॲक्ट 2009 या ठिकाणी पारित करण्यात आला आणि तो कायदा 2000 2010पासून म्हणजे 1 एप्रिल 2010पासून संपूर्ण देशामध्ये या ठिकाणी लागू करण्यात आला. अशा प्रकारे एक महत्त्वपूर्ण कायदा होता. जर तुम्हाला काही प्रश्न असतील, जर तुम्हाला टेस्ट सिरीज जर जॉईन करायचं असेल अंगणवाडी सुपरवायझर या पदासाठी, जर तुम्हाला अंगणवाडी सुपरवायझर या पदासाठी जर मराठी व्याकरण त्यानंतर इंग्रजी व्याकरण या संदर्भाचे जर दोन्ही प्लॅन आपले जर जॉईन करायचे असेल तर Digital JK हे आपल्या प्ले स्टोअरवरून तुम्ही ॲप्लिकेशन डाउनलोड करू शकता. ॲप्लिकेशनची लिंक तुम्हाला मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. त्यानंतर या ठिकाणी पहा प्रश्न 10वा, 86वी घटना दुरुस्तीच्या आधारे शिक्षणाचा हक्क कोणत्या वर्षी लागू करण्यात आला? आपण डिस्कस केले 2010ला हा कायदा लागू करण्यात आला. अशा प्रकारे मित्रांनो 86व्या घटना दुरुस्तीवर अशा प्रकारचे तुम्हाला परीक्षेमध्ये प्रश्न विचारले जाऊ शकतात. या बाहेरचा तुम्हाला एकही प्रश्न 86वी घटना दुरुस्तीवर विचारला जाणार नाही. त्यामुळे एक महत्त्वपूर्ण लेक्चर झालेलं आहे. काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. जितकी माहिती 86वी घटना दुरुस्तीवर होती ती सर्व माहिती आपण यामध्ये ॲड केलेली आहे. जे प्रश्न झालेले आहे त्या प्रश्नाला ॲडिशनल माहितीसुद्धा आपण डिस्कस केली आहे. तरी पण काही राहिला असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करू शकता. नेक्स्ट लेक्चरच्या माध्यमातून एक महत्त्वपूर्ण कायदा असेल किंवा योजनेच्या माध्यमातून आपण भेटणार आहेत. दररोज 8:30 वाजता आपलं लेक्चर अपलोड होते, त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशनसुद्धा ऑन करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला नोटिफिकेशन येईल आणि तुमचा एकही लेक्चर मिस होणार नाही. जर तुम्हाला मराठी व्याकरण संदर्भात जर तुमचा 30 दिवसाचा प्लॅन जर बाय करायचा असेल तर Digital JK academy हे आपला ॲप तुम्ही डाउनलोड करू शकता. आणि जर तुम्हाला जर 50 दिवसाचा आपला इंग्लिशचा स्टडी प्लॅन जर जॉईन करायचा असेल तर हे सुद्धा आपला ॲप डाउनलोड करू शकता. जर काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. नेक्स्ट लेक्चरच्या माध्यमातून लवकरच भेटूया. धन्यवाद. Thank you.